वक्फ मालमत्तेच्या व्यवस्थापन आणि प्रशासनातील समस्या दूर करण्याच्या उद्देशानं वक्फ सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस सादर करण्यात आलं. नियम अधिक स्पष्ट करणं, निर्णय प्रक्रियेत अधिक लोकांना सहभागी करून घेणं आणि वक्फ मालमत्तेचा वापर कशा रीतीनं सुधारता येईल ही या विधेयकाची उद्दिष्ट आहेत. आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी वक्फ सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस आणि मुसलमान वक्फ निरसन विधेयक दोन हजार चोवीस ही दोन विधेयकं लोकसभेत सादर करण्यात आली. वक्फ मंडळाचं कामकाज अधिक सुरळीत करणं आणि वक्फ मालमत्तेचं योग्य व्यवस्थापन सुनिश्चित करणं हा या विधेयकांचा उद्देश होता. मुसलमान वक्फ निरसन विधेयक दोन हजार पंचवीस हे ब्रिटिश राजवटीत तयार करण्यात आलेल्या आणि आता कालबाह्य झालेल्या मुसलमान वक्फ कायदा एकोणीसशे तेवीस रद्द करण्यासाठी सादर करण्यात आलं. हा जुना कायदा रद्द केल्यानं वक्फ कायदा एकोणीसशे पंच्याण्णव अंतर्गत अधिक सुसंगत, पारदर्शक आणि उत्तरदायी व्यवस्था तयार करण्यात मदत होणार आहे. या विधेयकात अनेक सुधारणा प्रस्तावित केल्या आहेत. मागील कायद्यातील त्रुटी दूर करणं आणि कायद्याचं नाव बदलण्यासारखे बदल करून वक्फ मंडळाची कार्यक्षमता वाढवणं, वक्फची व्याख्या अद्ययावत करणं, नोंदणी प्रक्रियेत सुधारणा करणं, वक्फ नोंदीच्या व्यवस्थापनात तंत्रज्ञानाची भूमिका वाढवणं. नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी संसदेच्या दोन्ही सभागृहांनी स्वतंत्र ठरावाद्वारे हे विधेयक पुनरावलोकन आणि त्यावरील अहवालासाठी संयुक्त समितीकडे पाठवायला सहमती दर्शवली. या संयुक्त समितीमध्ये लोकसभेचे एकवीस सदस्य आणि राज्यसभेचे दहा सदस्य होते. हे विधेयक महत्वाचं असल्यानं तसंच त्याचा व्यापक परिणाम होणार असल्यानं समितीनं या विधेयकातील तरतुदींवर जनतेची, तज्ज्ञांची, भागधारकांची तसंच इतर संबंधित संस्थांची मतं जाणून घेण्याचा निर्णय घेतला. बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पहिली बैठक झाली. या बैठकीमध्ये प्रमुख संस्था किंवा भागधारकांचा सल्ला घेतला गेला. All India Sunni Jamiatul Ulama Mumbai, Indian Muslims of Civil Rights Navi Delhi, Muttahida Majlis e Ulema Jammu आणि Kashmir, Zakat Foundation of India, Anjuman e Shaite Ali Dawoodi Bohra समुदाय, Chanakya National Law University Patna, All India Pasmanda Muslim Mahaz Delhi, All India Muslim Personal Law Board Delhi, All India Sufi Sajjadanashin Council Ajmer, Muslim Rashtriya Manch Delhi, Muslim Mahila Intellectual Group, Jamiat Ulema e Hind Delhi, Shia Muslim Dharmaguru and Intellectual Group, Darul Uloom Deoband. समितीनं छत्तीस बैठका घेतल्या. या बैठकांमध्ये समितीनं विविध मंत्रालयं, विभाग, राज्य सरकारं, राज्य वक्फ मंडळं आणि तज्ज्ञ भागधारकांच्या प्रतिनिधींची मतं आणि सूचना जाणून घेतल्या. समितीला एकूण सत्त्याण्णव लाख सत्तावीस हजार सातशे बहात्तर निवेदनं प्राप्त झाली. वक्फ सुधारणा विधेयक दोन हजार चोवीसचा सखोल आढावा घेण्यासाठी समितीनं भारतातील अनेक शहरांचे तपशीलवार अभ्यास दौरे केले. सव्वीस नऊ दोन हजार चोवीस ते एक दहा दोन हजार चोवीस मुंबई, अहमदाबाद, हैदराबाद, चेन्नई आणि बंगळुरू. नऊ अकरा दोन हजार चोवीस ते अकरा अकरा दोन हजार चोवीस गुवाहाटी, भुवनेश्वर. अठरा एक दोन हजार पंचवीस ते एकवीस एक दोन हजार पंचवीस पाटणा, कोलकाता आणि लखनौ.
समितीनं दोनशे चौऱ्याऐंशी भागधारक, पंचवीस राज्य वक्फ मंडळं, पंधरा राज्य सरकारं, पाच अल्पसंख्याक आयोग आणि वीस मंत्री, खासदार, आमदार, विधान परिषदेचे सदस्य अशा एकूण दोनशे चौऱ्याऐंशी भागधारकांसोबत संवाद साधून तपशीलवार चर्चा केली. वक्फ सुधारणा विधेयकात चौवेचाळीस कलमं आहेत. तसंच वक्फ सुधारणा विधेयकावरील संयुक्त समितीनं एकोणवीस कलमांमध्ये बदल सुचवले आहेत. समितीनं एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी लोकसभेच्या माननीय अध्यक्षांना आपला अहवाल सादर केला आणि तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी हा अहवाल दोन्ही सभागृहांसमोर मांडला. ऑल इंडिया पसमांदा मुस्लिम महाज संस्थेनं वक्फ सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस वरील संयुक्त समितीसमोर आपल्या सूचना सादर केल्या होत्या. अपिलीय व्यवस्था स्थापन करणं, वक्फ नोंदीचं उत्तम व्यवस्थापन करणं, अतिक्रमण आणि गैरवापरासाठी कठोर दंड, अनियमिततेत सहभागी असलेल्या मंडळ सदस्यांना अपात्र ठरवणं, वक्फ मालमत्ता महसुलाचा योग्य वापर, न्याय्य चौकशीसाठी वरिष्ठ महसूल अधिकाऱ्यांना सक्षम करणं. वक्फ सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस वरील संयुक्त संसदीय समितीच्या अहवालातून वक्फ मालमत्तांच्या व्यवस्थापनाला न्याय्य, पारदर्शक आणि कार्यक्षम व्यवस्थापनाचं स्वरूप देण्याचे प्रयत्न अधोरेखित केले गेले आहेत. समाजाच्या बदलत्या गरजा पूर्ण करू शकेल अशी अधिक सर्वसमावेशक आणि जबाबदार व्यवस्था तयार करणं हाच या विधेयकातील प्रस्तावित बदलांचा उद्देश आहे.